आ, तू काय करते कात्रीनी?
कोणतं फाडायचं? कोणचं?
ते हातातलं
काय?
तोड ना ते. तसं नाही ग बाई, बघू दे इकडं, कातर दे.
कसं? हा एक कापून
हे बघ असं असं.
दे.
थांब, मी धरते दांडा, तू काप. हा
असंच कापायला लागणार.
लागन लागन डोळ्याला.
नाही, झाडं ते कापायला.
हे बघ
कसं फाडले?
हो, त्याच्यामुळे तसं बा आपला डॉग येऊन ना लय झाडाचा खोदा करतो.
कुठला?
राणी
हा, माझी चप्पल पण खाल्ली लहाने लहाने.
कुणी फाडली? राणीने नाही, राजाने फाडल्या.
पाडवा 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 कायले पाडवा. आपण पा पावलेला आपण पावलेला हेच करतो ना, काल पावलेला हेच करतो ना आपण.
नको कापू, चल घरी आता, चल.
नाही नाही, शाळा नाही इथं सगळं झालं
मग झाडांची माहिती दे मग, चल.
नाही.
ते कशाचं झाड आहे
कुंडीचं
आणि हे
टमाटरचं
पुढचं? चला दाखवा एक एक, चला.
तुळशीचं हे हे बघ थांब.
कुठे आहे तुळशीचं?
रे
आमच्या झाडांची कटिंग करता का तेवढे? चला मग पुढे चला. आंब्याचं कुठे आहे?
तिकडे
ओके, ते आंब्याचं
कुठे
कुंडीत. नको कट करू. आवळ्याचं पण छान फुटलंय. चल बाई.
आम्हाला कट कोणचं करायचं?
कोणतं ही करा. ओके,
वाढलंय का?
लय वाढलंय. किती पैसे पाहिजे?
हजार.
हजार?
हा,
एका झाडाला हजार म्हणलं आम्हाला परवडल का?
हा, सगळे झाड.
सगळे झाड कापून घेतले.
मग किती झाड आहेत?
सगळे.
सगळ्या झाडांचे किती पैसे देऊ?
ऐ
लय म्हणजे किती?
हजार.
हजार रुपये देऊ का?
हा.
बर, काय करणार त्या पैशाचं?
दुकानला जाणार.
दुकानावरनं काय आणती?
कुरकुरे.
हजार रुपयाचं कुरकुर?
हा.
बाबा.
महाग होईल झाड.
हा, माग आहे.
महाग. हा. हे झाड महाग आहे, तुम्हाला पाहिजे तर घ्या एक.
नको, आमचंच आहे ती, आमचंच झाड आम्हाला नको.
नाही, आमचं आहे ही.
नाही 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 ग.
आमचं आहे. आमचं आहे ग. तुम्ही कशाला बोलावलं मग आम्हाला?
कटिंग कराय बोलावले झाडांची.
काय झालं?
मग झाडं वाढल्यात म्हणलं कटिंग करून घ्यावा कटिंगवाल्या बाईकडनं. तू बाई आहे ना?
नाही.
मग अय्यो, चल जाऊ का मी?
बाबा. का?
जाते ना आता माझ्या कामाला.
नाही, मी बघा ना झाड कसं करते.
नको, तुम्ही नाही नीट करत.
बघा असं.
हां
थांबा, मी तुमचं झाड कट करते.
बोल ना मग, बोल की. Bye bye
किती करायचे कट?
बाय बाय कर.
कधी करायचे कट?
सगळंच करा. बाय बाय कर ना.
सगळे करू काय?